News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
एक सकाळी 7 वाजताच येऊन मी इथे मतदानाचा हक्क बजावलाय. मोठा उत्साह आहे नवी मुंबईकरांमध्ये. मी नवी मुंबईकरांना आवाहन करतो की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावा. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा हा महाउत्सव आणि मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना मी आवाहन करतो. मोठ्या प्रमाणात आज राजसाहेबांच्या ज्या काही सभा झाल्यात त्या सभांनी एक महाराष्ट्रात वातावरण ढवळून निघालंय. नवी मुंबईत सुद्धा सातत्याने आम्ही शिक्षण, आरोग्य, रोजगार या मूलभूत गरजांबद्दल सातत्याने आम्ही बोलतोय. आमच्या जाहीरनाम्यातही तो उल्लेख आहे. यावेळी नवी मुंबईकर शिक्षण, आरोग्य, रोजगार याला कौल देतील आणि मनसेच्या इंजिनला कौल देतील असा विश्वास मला नक्की आहे.